हॅलो, नमस्कार. आज मी वेगळा विषय घेऊन आले आहे. मी गेली 20 वर्ष झाले योगवर्ग घेत असते आणि तोच योगवर्गाचा अनुभव मी आज इथे शेअर करणार आहे.
आज मी तुम्हाला सांगणार आहे माझा योग प्रवास, एक सामान्य योगसाधिकेपासून ते प्रशिक्षित योगशिक्षिका होण्यापर्यंत. या वाटचालीत अनेक अडचणी आल्यात, शिकवताना अनेक अनुभव आलेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग शिकवत असताना मी स्वतःच बदलत गेले. हे सगळं मी आज मनापासून शेअर करणार आहे. कधी योगसाधिका काही प्रश्न विचारतात तेव्हा मी क्षणभर थांबते, विचार करते आणि त्यातूनच मी पुन्हा नव्याने शिकत असते. हा केवळ योग शिकवण्याचा प्रवास नाही, तर हा आहे आत्मशोधाचा आणि अंतर्मनाशी नातं जोडण्याचा प्रवास आहे. तर चला, माझ्या या प्रवासात काही क्षण आपण घालवूया.
नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. हा योग शिक्षिकेचा प्रवास केवळ शारीरिक व्यायाम शिकवण्याचा नव्हता, तो होता स्वतःला ओळखण्याचा, इतरांना मार्ग दाखवण्याचा आणि अंतर्मनाशी जुळवण्याचा प्रवास. या योगाची सुरुवात झाली कुठून बरं? मी योग शिकत होते, गुरुकडून शिकत होते, ग्रंथातून शिकत होते आणि स्वतःच्या अनुभवातून शिकत होते. शिकताना एक गोष्ट समजली की योग म्हणजे फक्त शरीराला वाकवणं नाही, तर मनाला स्थिर करणं आहे. जेव्हा मी शिकवायला सुरुवात केली तेव्हा योगाचा माझा हॉलही नव्हता. मी माझ्या टेरेसवरच योगा घेत होते. नंतर माझा योगाचा हॉल तयार झाला आणि आजतागायत योगवर्ग व्यवस्थित चालू आहेत आणि गर्भसंस्कार वर्गसुद्धा खूप छान चालू आहे. होती ती फक्त मनातली श्रद्धा आणि विद्यार्थ्यांच्या, योगसाधिकांच्या जीवनात फरक घडविण्याची तीव्र इच्छा. मी योगवर्ग घेत असताना कोणी सांधेदुखीने त्रस्त असायचं, तर कोणाला झोप यायची नाही, कोणाला डोकेदुखी असायची, कोणाला सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असायचा. पण त्या सगळ्यांना खूप चांगला आराम पडत होता आणि त्यांचे फीडबॅक ऐकून मलाच खूप आनंद होत होता. त्या क्षणी मला जाणवलं, आपण कोणाचं आयुष्य बदलतो आहे आणि थोडंसंच का होईना पण नक्कीच बदलतो आहे. आणि सोबतच माझाही योगाभ्यास होतच होता, त्यामुळे मलाही माझं स्वास्थ्य उत्तम राहण्यासाठी याचा खूपच उपयोग झाला. या योगशिक्षिका म्हणून योगवर्गामध्ये शिकवताना मीही खूप शिकले, धैर्य शिकले. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो, त्याला वेळ द्यावा लागतो, हे मी यातून शिकले. सोबतच काहीच ठरवलं नाही तरी काहीतरी सुंदर घडतं हे लक्षात आलं आणि रोज स्वतःचा अभ्यास केला तरच इतरांना शिकवता येतं हे मात्र मी चांगलं शिकले. आणि कोरोना काळापासून ऑनलाईन योगवर्ग सुरू झालेत, ते सुद्धा मी ऑनलाईन नातेवाईकांसाठी घेतलेत आणि माझ्याकडे विदेशातून सुद्धा काही जणी जॉईन झाल्या होत्या आणि इतर राज्यातून सुद्धा काहींनी योग वर्ग केला आणि सगळ्यांचेच फीडबॅक खूप छान होते. त्यामुळे ऐकून खूप छान वाटत होतं. तंत्रज्ञानाने अंतर कमी केलं होतं आणि योगानं मनं जवळ आणली होती. जरी मी योगशिक्षिका असले तरी प्रत्येक क्लास, प्रत्येक वर्ग घेताना मीही विद्यार्थिनीच आहे. माझ्या प्रत्येक श्वासामध्ये, प्रत्येक आसनामध्ये मी स्वतःलाच नव्याने शोधते. प्रत्येक योगसाधिका म्हणजे एक दर्पण आहे. त्यांच्या अडचणी, त्यांचे प्रश्न हेच मला नव्याने अभ्यास करायला भाग पाडतात. एका योगसाधिकेचा अनुभव सांगावा असं वाटतो. तिला खूप गुडघेदुखीचा त्रास व्हायचा. तिला खाली बसता यायचं नाही. हळूहळू ती योगाभ्यास करायला लागली. तिला त्यात आवड निर्माण झाली आणि एक वर्ष झाले नियमित योगाभ्यास करते आहे आणि आता तर खाली मांडी घालून आसन करते आहे आणि पद्मासनसुद्धा ती करते आहे. खूप चांगलं वाटतं अशा वेळी की आपण काहीतरी चांगलं करू शकलो, ती लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण एक भाग बनलो, खूप छान वाटतं आहे. सोबतच माझ्याकडे सगळा येणारा वर्ग हा महिला वर्ग आहे. त्यामुळे या महिलांशी खूप छान बॉन्डिंग पण झालं, खूप चांगल्या मैत्रिणी पण मिळाला. हाही फायदा मला यातून झाला. आणि शेवटी एकच म्हणावंसं वाटतं, योग शिकवणं हा व्यवसाय नाही, ती एक जबाबदारी आहे. ते एक दैनंदिन तप आहे, जिथं मी ज्ञान देते पण दररोज आत्मज्ञान घेऊन उठत असते. आज 20 वर्षानंतरही जेव्हा मी योगामॅटवर असते आणि प्रत्येक दिवशी नव्या श्रद्धेने म्हणते, हे केवळ मी आसनं करत नाही, तर ती आत्म्याची अभिव्यक्ती आहे. असा माझा हा योग वर्गाचा अनुभव आणि मी खूप खुश आहे योग वर्ग घेत असताना. अनेक योगसाधिका माझ्याशी जोडल्या गेल्यात, खूप ऋणानुबंध सगळ्यांशी चांगले जुळल्या गेलेत. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर हे चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.